सगळ्यांना ख्रिसमसच्या मनापासून शुभेच्छा, हॅपी क्रिसमस. त्याचबरोबर नवीन वर्षाच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. आज भीमथडीचा शेवटचा दिवस आहे. 21 तारखेला भीमथडी सुरू झाली आणि 25ला आज ती रात्री संपती आहे. आणि मला पुणेकरांचे आभारही मानायचे आहेत की खूप मोठा प्रतिसाद यावर्षी भीमथडी जत्रेला पुणेकरांनी दिला. यावेळेला भीमथडी जत्रेमध्ये जवळपास 21 जिल्हे आणि 14 राज्यातून महिला इथे आल्या होत्या, NGO आल्या होत्या, काही स्टार्टअपची मुलं आमच्याकडे आली होती की जे नवीन बिझनेसमन होऊ पाहतात आहे, मुली आहेत त्याच्यामध्ये बिझनेसमध्ये, शेतकरी होते, त्याचबरोबर 12 बलुतेदार, त्याचबरोबर काही समाजसेवी संस्था होत्या ज्या काही विकलांग आणि काही वेगळ्या यांच्यासाठी कामं करतात, त्यांच्यासाठी आपण विनामूल्य जागा इथं दिली होती. आणि यावर्षी भीमथडीचं वैशिष्ट्य म्हणजे या भीमथडीमध्ये आपण बाटलीमुक्त भीमथडी म्हणजे प्लास्टिकची बाटली पाण्याची आपल्याला कुठेही यावेळेला दिसणार नाही. आम्ही ग्लासमध्ये पाणी दिलं, ते ग्लास कलेक्ट करतो आणि ते रिसायकल करतो. त्यामुळे थोडंसं पर्यावरणाचा विचार करून भीमथडीने कायमच पुणेकरांना आव्हान केलं होतं, कापडी पिशव्या घेऊन या, आम्हाला सहकार्य करा. आणि पुणेकरांनी खूप छान सहकार्य केलं. म्हणजे आता कालची गर्दी जर तुम्ही पाहिली असती तर त्याही गर्दीमध्ये कुठलंही गालबोट लागणार नाही याची काळजी पुणेकरांनी घेतली आणि अतिशय आनंदाचा सोहळा काल रविवारच्या दिवशी पण पार पडला. आज शेवटच्या दिवशी पण अतिशय चांगला प्रतिसाद पुणेकरांनी दिला आहे. पुढच्या वर्षी डिसेंबरमध्ये 20 ते 25 तारखेला भीमथडी जत्रा याच ग्राउंडवर भरणार आहे.
खवय्यांची खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी पाहायला मिळते.
हं?
मेजवानी.
हां, काय होतं, चुलीवरची भाकरी आणि ताजा मसाला आणि वापरून केलेले नॉनव्हेजचे पदार्थ आणि व्हेजचे पदार्थ ह्याला एक चव वेगळी असते. त्यामुळे ते चाखण्यासाठी खरं पुणेकर इथं येतात आणि ते करून मग शॉपिंग करून मग घरी जातात. त्यामुळं अपेक्षा अशी आहे की याच्यामधनं काही चांगले रेस्टॉरंट आणि काही धाबे किंवा हॉटेल्स याच्यामधनं डेव्हलप व्हावीत आमच्या महिलांची, आणि तशी झालेली आहेत. खूप मोठे हॉटेल व्यवसाय आमच्या महिलांनी चालू केलेले आहेत आणि हे त्यांचं व्यासपीठ आहे. इथून त्यांची सुरुवात आहे, इथून त्यांना आत्मविश्वास मिळतोय, हे केलं तर हे आवडतंय आणि त्याला पैसे मिळतात. त्यामुळे हा एक व्यवसायाचा पाया घालण्याचं काम इथं भीमथडी जत्रेमध्ये केलं जातं. आणि त्यामुळे इथे आलेल्या जवळपास आता तुम्ही पुढं फूड फेस्टिवल बघितलं असेल तर 70 ते 80% महिला माझ्या वाडी वस्तीवरच्या आहेत, उन्हामध्ये बसलेल्या आहेत. म्हणजे नागपूरवरनं आलेले एक ताई तर ती चपाती करतात, ते त्या अक्षरशः उन्हात बसून तो एक वेगळा चपातीचा प्रकार आहे. म्हणजे मी काल खाल्ली तर ती गव्हाची चपाती डोशासारखी लागते, एवढा जीव ओतून असा त्याला खूप छान पद्धतीने त्या करतात आहे. त्यामुळे यावेळेला नागपूर, विदर्भ आणि तिकडचे पण काही चांगले पदार्थ वर्धेचे आलेले आहेत खाद्यपदार्थ. त्यामुळे विविधता खूप आहे, पण हे नाही आहे म्हणजे वेस्टर्न फूड नाही आहे आणि ते मी अलाउड करत नाही. आपलं जे जुनं होतं तेच आजीनी आईनी जे आपल्याला खायला घातलं त्या सगळ्या रेसिपी इथं शक्यतो करा असं सगळ्यांना सांगितलं आहे. त्यामुळं व्हेजकडे पण तुम्ही बघितलं असेल खूप वेगळ्या प्रकारची
पुरणपोळीचं पण वैशिष्ट्य.
पुरणपोळीला अजूनही वेटिंग आहे.
वांग्याचं भरीत देखील बाहेर
खरं तर मी 3 स्टॉल घेतले होते, त्यातला अचानक एक कॅन्सल झाला. 2 मांड्याचे स्टॉल चालू आहेत आणि पुरणपोळ्या चालल्या त्या वेगळ्याच. म्हणजे एका एका गटाने काल 70-70 किलोचं पुरण शिजवलेलं आहे. आपल्याला घरामध्ये 1 किलोचं पुरण करायचं म्हटलं तर दमछाक होती, पण इथं उघड्यावर चुलीवर हे सगळं करणं म्हणजे त्या बायकांना माझा खरंच नमस्कार. आणि अक्षरशः 2 तास फक्त झोपतात, 18-18 तास या ताया माझ्या काम करतात, खूप थकलेले आहेत. आज शेवटचा दिवस आहे आणि असाच हा शेवटचा दिवस पण खूप आनंदात आणि उत्साहात पार पडेल.
धन्यवाद.